AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील औंदाणे गावातील आदिवासी वस्तीमध्ये गेल्या काही दिवसांपासून घरांवर दगडफेक होत असल्याच्या प्रकारामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे नागरिक उपस्थित असतानाही अचानक घरांच्या पत्र्यावर दगड पडत असल्यानं परिसरात आश्चर्य व संभ्रमाचं वातावरण पसरलंय. वस्तीतील सुमारे तीन ते चार घरांवर वारंवार दगडफेक होत असल्याच्या घटना घडत आहेत. संध्याकाळच्या वेळेस तसेच रात्रीच्या सुमारास हा प्रकार अधिक होत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. दगड कुठून व कोणाकडून फेकले जात आहेत याचा अद्याप स्पष्ट उलगडा झालेला नाही. या घटनेमुळे लहान मुले, महिला व ज्येष्ठ नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली असून अनेकांनी घराबाहेर बसणे व रात्री झोपण्याबाबत ही भीती व्यक्त केली आहे. काही नागरिकांनी स्वतः परिसरात शोधमोहीम राबवून दगडफेक करणाऱ्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्याप कोणतीही ठोस माहिती समोर आलेली नाहीये. स्थानिक नागरिकांनी प्रशासन व पोलीस यांच्याकडे या प्रकाराची दखल घेऊन तात्काळ तपास करण्याची मागणी केली आहे. संबंधित प्रकारामागे अज्ञात व्यक्तीचा हात आहे की इतर काही कारण आहे याबाबत चौकशी सुरू करण्याची गरज व्यक्त होतीये. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत असून परिसरात गस्त वाढवून सुरक्षिततेची उपाययोजना करण्याची मागणीही ग्रामस्थांकडून केली जाते.